वरं एतेन सच्चन्ते रसा भवतु ते जयमङ्गलानि. एतापि बुद्धतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सुखी.
सावधान. ब्रेक. राष्ट्रीय झंडा सलामी देगा. सलामी.
We the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political, liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution.
चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे मान्यवर आणि चांदण्यांप्रमाणे चमकणारे माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म इंदोर जिल्ह्यातील मध्य मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी ह्या सुवर्ण दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. आपल्या भारताला अभिमानास्पद गोष्ट आहे की असे महामानव हे आपल्या भारत देशात जन्माला येतात येतात या पावन भूमीवर जन्माला येतात.
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी त्यांचा जन्म झाला. तो सोन्याचा दिवस उजाडला आणि त्यांचे नाव भीमराव असे ठेवण्यात ठेवण्यात आले. भीमराव रामजी आंबेडकर हे त्यांचे पूर्ण नाव होते. लहानपणापासूनच त्यांच्या वडिलांनी म्हणजेच रामजींनी त्यांना चांगली पुस्तके वाचण्याचा छंद लावला. त्यांचे ग्रंथ वाचण्याचे वेड अजब होते. ते ग्रंथालयात पुस्तके वाचण्यासाठी सर्वात अगोदर जात आणि सर्वात शेवटी बाहेर पडत. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे उत्तम माध्यम आहे हे बाबासाहेबांनी मनोमन ओळखून दलित समाजाला आवाहन केले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा मोलाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आज प्रत्येक जण शिकतो, संघटित होतो आणि आपलं भविष्य उज्ज्वल करतो, ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन, अशा महामानवाला करते मी नमन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते? काय आहे त्यांच्या नावाचे अर्थ? ते असे: बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू त्यांच्या सर्वसामान्यांच्या उन्नतीचा, ब बदल समाजात घडवून आणणारे.
छोटंसं स्पीच आहे, ते पण इंग्लिशमध्ये, सो प्लीज कॉपरेट करा. So first all of thank you all of you to listen for coming here for this greatest person on this occasion. I will give a short speech on the contribution of Doctor Babasaheb Ambedkar on their educational philosophy. Uh, as we all know, the Doctor Babasaheb Ambedkar gave their lots of contribution on uh, Dalit peoples and uh, all over the India. But their educations, we all know the education is a lot, uh, lot of important and it is a tremendous for all of us. So Doctor Babasaheb Ambedkar knew that the uh, education is a tremendous important for all of us. He thought that because of all of us educated, their peoples get uh, illit- uh, their peoples uh, their peoples was illiterated, ignorance and the superstitions. They will all be uh, come down and their uh, try to growth and their uh, upliftment was tried. For this, they are always trying to secure their political rights and give their contribution on this uh, path and make their peoples and our country the make uh, freedom.
आज लोटे साहेबांना बोल फोन करून जेवण करून त्यांचा सत्कार कर. त्यांना सीता Maharaj राजा ये ना Lote साहेब महाराज जेवण घेऊ. जेवण झालं की जेवण झालं.
So thank you.
जेवण.
बुद्ध तर होतेच, त्यांच्या एकोणीसशे तीस पासून बाबासाहेब बुद्धावरती अभ्यास करत होते आणि आपण वाचत नाही ती काही पुस्तकं. बाबासाहेब बुद्धाकडे काय गेले, जे ज्यांचे गुरु त्यांचे एक असे त्यांना मार्गदर्शन करणार केळुसकर गुरुजी यांनी त्यांना पहिल्यांदा पुस्तक दिलं होतं गो केळुसकर गुरुजींनी की बु बुद्धाचं, आणि तेव्हापासून त्यांनी सुरुवात केली. याच्यामध्ये काय आहे, ह्या महान जयंत्या साजरा करतो आपण. आज बाबासाहेबांची एकशे बत्तीसवी जयंती आहे. हे साजरा करा बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे याच्यामध्ये की मी राज्यघटना लिहित असताना, संविधान लिहित असताना माझ्या पुढं छत्रपती शिवाजी महाराजाचं मोठं स्वराज्य ज्यांनी कसं मिळवलं ते माझ्यासमोर होतं आणि ते स्वराज्याचे रचनेच्या बरेच कार्यपद्धती मी माझ्या राज्यघटनेमध्ये घेतलेले आहेत आणि ती राज्यघटना आज ह्या भारताला, संबंधित जगाला आदर्श आहे, आपणालाही आहे. आज मी जास्त काही तुम्हाला सांगणार नाही. बरेच लहा ला सकाळपासून आपण या ठिकाणी जमा आहात. लहान मुलाची अतिशय सुंदर भाषणं मी चार पाच मुलांची ऐकली. काही मुलींनी मुलांनी इंग्लिशमध्ये केलेले आहेत, काही मराठी केलेले आहेत आणि आपण सर्व माझ्या अगोदर पण बरेच आपण कार्यक्रम केले असतील, पण सर्वांना आज ह्या एकशे बत्तीसव्या जयंतीच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
जसं तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र, सॉरी वैश्य आणि शूद्र. तर हे सुरुवातीला जेव्हा हे चालू केलं होतं तर त्यांचं हे होतं की जे लेबर्स आहेत त्यांना या चार याच्यात डिवाइड करायला पाहिजे. मला तर काम जे नॉर्मली जे ब्राह्मण आहेत ते पूजा पूजाचं वगैरे करतील, जे क्षत्रिय आहेत ते युद्ध युद्ध वगैरे. आणि हे डिव्हिजन याच्यासाठी नाही केलं होतं की एक बेसिक एक समाज डिवाइड केलं होतं, ते फक्त नॉर्मली थोड्या दिवसासाठी होतं. पण हे नंतर शास्त्रात यांनी लिहिण्यात आलं आणि समाजाला जे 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 कार्य जे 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 लोक करतील, समजा जे साफसफाई वगैरे करणारे आहेत त्यांना शूद्र, आणि त्यांचं कसं पुढे पुढे चालून पण त्यांचे पूर्ण फॅमिलीज वगैरे त्यांनी तेच काम करायला पाहिजे. त्यांनी मला क्षत्रिय बनू शकत नाही आणि जे क्षत्रिय आहेत ते ब्राह्मण म्हणून पूजा वगैरे करू शकत नाही. अशा अशा या चार वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्या लोकांना डिवाइड केलं होतं. तर तर ही हे जे हिंदुत्ववादी जे हे प्रथा आणि हे याचं पूर्ण जे धर्मग्रंथ आहेत याच्यात पूर्ण डिटेलमध्ये जनरेशन टू जनरेशन म्हणजे पिढ्यानपिढ्या हे चालू होतं. तर तुम्ही विचार करा, आपल्या या पुणेच्या परिसरात, आपलं हे पुणे जिथे आपल्या लोकांना साधं पाणी पिऊ देत नव्हते, साधं आपली जे सावली जरी पडली तर मागे झाडू बांधून आपली जे पा पायाचे जे स्टेप्स वगैरे ते क्लीन व्हायला पाहिजे, आपल्या गळ्यात मडकं होतं, आपल्या तोंडातलं जे थुंक वगैरे पडू नये म्हणून त्यांच्या मला ब्राह्मणाचं त्यांचं हे तुम्हाला तर सर्व हे माहित आहे, मी रिपीट करतोय. काऊन म्हणलं तर आपलं जे बाबासाहेबांचं जे युद्ध युद्ध होतं, मी युद्ध म्हणतोय, बहुत खूप मोठं युद्ध. काऊन म्हणलं हे एका एका माणसाचं एक विचार चेंज करायचं नव्हतं, पूर्ण एक करोडो करोडोच्या विरुद्ध एक एकटे बाबासाहेब होते जे पूर्ण विचार चेंज करायला निघाले होते यांचे. तर यांनी एकोणीसशे छत्तीस साली एक मला आता आपले जसं भारतीय बौद्ध महासभा आहे तेव्हा हिंदू महासभामध्ये त्यांना इन्व्हाइट करण्यात आलं आणण्यात आलं होतं. तर त्यांनी एक ड्राफ्ट म्हणून अनायलेशन ऑफ कास्ट हे जेव्हा आपण भाषण देतो एक लिखित स्वरूपात त्यांनी हे पुढे चालून आपल्याला बौद्ध बुद्ध हा हे असा प्रिय असा एवढा मोठा धम्म जे माणसाच्या समानतेच्या आधारावर असा धम्म निवडून दिला आणि पूर्ण आपलं जे संविधान पूर्ण माणसाचं समानता असं एक अनमोल संविधान आपल्याला पूर्ण बुद्धांच्या विचारावर असं एक अनमोल रतन असा एक अनमोल ग्रंथ आपल्याला दिला ज्याच्यावर आज आपण सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपला भारत चालू आहे. तर आणि माझी एक विनंती आहे, तुम्ही जेव्हा पण बाबासाहेबांच्या बुक्स वाचाल ना तुम्हाला असं वाटेल की ते तुम्हाला आत्ता बोलतायत. त्यांचे खूप सारे चाळीस हजारचे वर बुक्स आहेत, तुम्ही तुम्ही एकदा वाचा फक्त. आपण विहारात येतो, मी स्टुडंट्सला नम्र विनंती करतो, जेवढे पण आहेत इंग्लिश इंग्लिश बोलणारे तुम्ही इंग्लिशमध्ये वाचा. स्टुडंट्स जेवढे पण आहेत तुम्ही जेवढं वाचाल तुमचं सेल्फ कॉन्फिडन्स डबल ट्रिपल होईल आणि तुम्हाला जे पण ध्येय गाठायचं आहे ते खूप इझिली तुम्ही गाठणार आणि खूप मोठे होणार तुम्ही. आपल्याला सगळ्यात मोठे आपले जे इन्स्पिरेशन आहे, आपल्याला कोणाचीच गरज नाही, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तुम्ही बुक्स वाचा. माझे मला खूप उशिरा कळालंय, मी कॉलेजमध्ये स्टडीज केले पण यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल एवढा मी विचार अभ्यास नाही केला, पण तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला आपलं एवढं छान परिसर आहे, भगवान बुद्ध आणि बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तुम्ही विचार बुक्स वगैरे वाचा, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की किती मोठी लढाई आपल्या बाबासाहेबांनी जिंकली आहे. आपल्याला फक्त आपलं आयुष्य हे करायचंय, तर पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण आपल्या समाजाचे करोडो आणि पूर्ण वर्ल्ड एवढं असा एकमेव लीडर आतापर्यंत पूर्ण वर्ल्ड मध्ये नाही नव्हता जे जे डॉक्टर बाबासाहेबांनी सिद्ध करून दाखवले. तर एवढं बोलून मी थांबतो आणि आज डॉक्टर बाबासाहेबांची एकशे बत्तीसावी जयंती निमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. एवढं बोलून माझे थांबतो. जय भीम.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रधान मावशी वांग आपल्या बनसोडे ताईंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा पंचशील देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. पंचशील द्या पलीकडे.
खरं ही एवढी मोठी वास्तू ज्यांनी या ठिकाणी स्थापित केली आणि ती आपल्या स्वाधीन केलेली आहे आणि आपणही त्या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तनाय या उद्देश डोळसमोर ठेवून या ठिकाणी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, या सर्वांच्या या ठिकाणी सहकार्याच्या माध्यमातून हा आपला संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. त्यानंतर बाहेर कोण राहिले का या ठिकाणी? गाडे काका आहेत, गाडे काका, अमोल, अमोल गाडे काका, गाडे समोर गाडे काका बसला, गाडे अल्लट मावशी आहेत का? त्यानंतर आपले वाघमारे काका, आपल्या विहाराची जी काही भाजीपाला लागतो त्यासाठी. यानंतर या विहाराला आमचे आम्ही ज्यांनी या ठिकाणी विहारासाठी झगडलो असे आमचे आयुष्यमान हिंदूराव कांबळे आहेत का? आता काही का कामानिमित्त बिझी आहेत, पण हिंदूराव कांबळे हे नाव या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या नव्वद टक्के लोकांना माहित आहे. हिंदूराव कांबळे बऱ्या काही कामानिमित्त त्या ठिकाणी बिझी आहेत. आयुष्यमान चोपडे काका का हा या विहारासाठी जसं सेवानिवृत्त झाले तर न्यू इंडिया इन्शुरन्स मधून तसं सकाळी डबा घेऊन यायचा, दिवसभर झाडाला पाणी करायचं, जेवण करायचं आणि घरी जायचं संध्याकाळी. असे आमचे शिंदे काका, सुधाकर शिंदे काका आहेत का? सुधाकर शिंदे काका यांचं स्वागत करण्यासाठी त्यानंतर बोरकर काका आलेले आहेत. अमोल, मयूर हे दे ना, दे ना, दे ना, है ना मयूर, मयूर, अमोल, अमोल काका, सुधाकर शिंदे काका the new India insurance मधून सेवानिवृत्त झालेले व्यक्ती आणि आमचे मित्र, एवढे तरुण मित्र आम्हाला भेटलेले आहेत नाही विहारामध्ये, म्हणजे तुम्ही बघतच असाल दोन तीन दिवस. आणि आयुष्मान चोपडे काका सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, आयुष्मान शिंदे काका आमचे मित्र, अमोल गरागरा फिरवतो काकांना.
आजची जी हिरवळ दिसते ना, खरं तर हे काका नसते तर खरंच खोटं नाही सांगत. आम्ही सगळे नोकरदार वर्ग, आपण आपण सुरुवातीला बऱ्याच लोकांनी आम्ही फोटो जुने टाकलेले आहेत काही ग्रुपवरती, सगळ्यांनी खड्डे वगैरे केले, पण आजकाल ते काम, काम होत नाही खड्डे वगैरे खंदायचं वगैरे, झाडाला पाणी घालायचं कंटिन्यू काम करतात काका. आणि काकांच्या सतत मागं लागण्यामुळेच आपण आउटसोर्सिंगचं पाणी मला वाटतं one point five H P ची मोटर लावलेली आहे, सगळीकडे ते पाणी फिरवलेलं आहे. हे सगळं काम सगळं आपलं गौतम शिवशरण भाऊ, त्यानंतर गौतम तायडे यांच्या माध्यमातून हे सगळं लाईट फिटिंग असेल, हे पाणी फिरवण्याचं काम असेल, हे सगळं काम यांच्या माध्यमातून. दोन तीन दिवस झाला आमचे अविनाश भाऊ, त्यानंतर उपल कुमार गेट रंगवायचं काम जसा वेळ भेटेल तसं देतात. पेंटिंगचं का डबे घेऊन येतात, कलर देत बसतात, डबे इथंच ठेवले होते दोन तीन दिवस, म्हणजे असं पेंटर सारखं काम चालू होतं, कधी यायचे. त्यानंतर आमचे सुहास गणवीर भाऊ, सगळेच आहे टीम आमची, आम्ही त्यांचं कोणाचं स्वागत करणार नाही, परंतु नावं घेणं हे खूप मोठं गरजेचं काम आहे. तर आपल्या सर्वांचं देखील आपण तेवढ्याच तत्परतेने या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात, कारण तुम्ही नसाल तर कार्यक्रम घेण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळं आपल्या सर्वांचं देखील या ठिकाणी तेवढंच या ठिकाणी स्वागत किंवा या ठिकाणी शुभेच्छा. अडसूळ काका आलेत का? नाही. हा, त्यानंतर या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी बालाजी तुकाराम गायकवाड अंधश्रद्धेतून असं पेंटर सारखं काम चालू होतं, कधी यायचे. त्यानंतर आमचे सुहास गणवीर भाऊ, सगळेच आहे टीम आमची, आम्ही त्यांचं कोणाचं स्वागत करणार नाही, परंतु नावं घेणं हे खूप मोठं गरजेचं काम आहे. तर आपल्या सर्वांचं देखील आपण तेवढ्याच तत्परतेने या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात, कारण तुम्ही नसाल तर कार्यक्रम घेण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळं आपल्या सर्वांचं देखील या ठिकाणी तेवढंच या ठिकाणी स्वागत किंवा या ठिकाणी शुभेच्छा. अडसूळ काका आलेत का? नाही. हा, त्यानंतर या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी बालाजी तुकाराम गायकवाड अंधश्रद्धेतून धम्माकडे या पुस्तकाची किंमत अडीचशे रुपये, परंतु आजच्या या ठिकाणी निमित्तानं जयंतीच्या निमित्ताने पुस्तक दोनशे रुपयाने या ठिकाणी अंधश्रद्धेतून धम्माकडे एक प्रकाशमय वाटचाल हे पुस्तक बालाजी गायकवाड त्याचे लेखक आहेत, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता.
बिहारमध्ये एक पुस्तक भेट देत आहे बालाजी गायकवाड.
Photo photo photo.
स्वागत आहे त्यांचं.